पिक्चर, क्रिकेट आणि राजघराणे अशा तीन गोष्टी ज्याबद्दल भारतीय लोकांना प्रचंड आकर्षण आहे. तेही न संपणारं. या तिन्हीपैकी एकाही गोष्टीशी कनेक्शन असलं तरीही प्रसिद्धीचं गणित जुळून येतं, पैशाचं गणित कधीच लागतच नाही. अर्थात अपवाद प्रत्येक ठिकाणी असतात, पण एक अपवाद असा आहे जे की भारतातील कुटुंब या तिन्ही गोष्टींशी कनेक्टेड आहे. कुटुंबातील काही जण बॉलिवूडमध्ये, काही जण क्रिकेटमध्ये आणि या सगळ्या कुटुंबाचा वारसा राजघराण्याशी. स्थान खाली झाली, नावाआधीची आणि नंतरची पदं बाजूला झाली, तरीही लोकं आदर देतात, माना झुकवतात अशा या कुटुंबाचा इतिहास जो भारताच्या सीमेपर्यंत पलीकडे सुरू झाला. औरंगजेब, मराठेशाही, ब्रिटिश अशा सगळ्यांशी जोडला जातो. हॉलिवूडच्या केंद्राशी स्थान आलेला गोष्ट आहे पतौडीच्या नवाबांची, जी आता सांगण्याचं कारण आहे चर्चेत आलेला सैफ अली खानविषयी. नमस्कार, मी अनिल, तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. गुरुवारी पहाटे सैफ अलीच्या घरात एक हल्लेखोर घुसला. त्याच्या सैफ अलीशी झटापट झाली आणि त्यात सैफ अलीला जखमा झाल्या. त्याच्या मानेजवळ 10 सेंटीमीटरची जखम झाली. पण ऑपरेशननंतर सैफ अलीची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलं. त्याच्यानंतर सैफ अलीच्या बिल्डिंग बाहेरची सुरक्षा व्यवस्थासुद्धा चर्चेत आली. त्यात Pataudi पॅलेस चर्चेत आला आणि त्याच्या कुटुंबाचा इतिहाससुद्धा. मुघलांच्या दरबारात अफगाणिस्तानमधून अनेक लोक यायचे. आपल्या हुशारीच्या जोरावर दरबारात नोकरी करायचे आणि ताकदीच्या जोरावर सैन्यात चाकरी करायचे. असाच एक अफगाणिस्तानमधून आलेल्या कुटुंबाला घेऊन अफगाण आपल्या कुटुंबाला घेऊन दिल्लीच्या दरबारात आला. त्याचं नाव फयाज तलब खान. मुघल बादशाच्या दरबारात फयाज तलब खानानं वेगवेगळे काम केले. पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सम्राट झाला उतरती कळा लागली. याला उतरती कळा लागली. मुघल सरदारांची अवस्था बक्कळ झाली. तिथे दरबारात काम करणारे गिनगिणीतसुद्धा राहिले नसते. पण फयाज तलब खान हुशार होता. यानं गरिबीनं ग्रासलेल्या भारतातील स्थलांतरित केलेल्या पण युद्धकलेत हुशार असलेल्या अफगाणांची एक टोळी बनवली. त्या काळात भारतात अनेक अफगाणीच्या टोळ्या ॲक्टिव्ह होत्या. फयाज तलबखाननं त्यात आपल्या टोळीची भर घातली. या टोळ्या पैसे घेऊन कोणासाठीही लढायच्या. त्यांच्याकडे स्वतःची हत्यारं होती, फौज होती. पण त्यांची निष्ठा कोणाच्याही एका सत्तेसाठी नव्हती. माजी शिंदेंच्याच रूपानं मराठ्यांनी दिल्लीत आपला पूर्ण वचक बसवला. दिल्लीच्या दरबारावर मराठे राज्य करू लागले. त्याच वेळी या अफगाणी टोळ्यांचं महत्त्व वाढत चाललं होतं. माझे बाबा नंतर दौलतराव शिंदे दरबार पाहत होते. शिंदेंचं दिल्ली, मणिपूर, Pataudi भागावर सर्वस्व होतं. फजल तलबखानाची टोळी यावेळी दौलतराव शिंदेंच्या फौजेत काम करत होती. मराठेशाहीच्या बाजूनं इंग्रजांविरुद्ध झालेल्या काही युद्धांमध्ये ही टोळी उतरली सुद्धा. या टोळीचं मूळ त्यानं गुरुग्राम Pataudi भागात चांगलं वजन निर्माण केलं होतं. त्याचा मेहुणा हरियाणाच्या झज्जरचा नवाब होता. त्यामुळं फजल खानचं हरियाणा, गुरुग्राम आणि आजूबाजूच्या भागात वर्चस्व ठेवण्याचा अबगाड बनला. त्यानंतर झालेल्या अँग्लो मराठा विरोधात दौलतराव शिंदेचा पराभव झाला आणि दिल्लीवर ब्रिटिशांची सत्ता आली. अफगाणी टोळ्यांनी गोष्ट हेरली. त्यानंतर बाजू बदलली आणि आधी ज्या ब्रिटिशांविरुद्ध ते लढले त्या ब्रिटिशांसाठी काम करायला अफगाणी टोळ्यांनी सुरुवात केली. ज्या अफगाण्यांनी ब्रिटिशांना मराठ्यांचं साम्राज्य काबीज करायला मदत केली त्या अफगाण्यांना ब्रिटिशांनी मोबदला दिला म्हणून संपत्ती दिली किंवा जहागीर दिली. ब्रिटिशांना साथ देणाऱ्या अफगाण्यांमध्ये फजल तलबखानही होता. फजलला त्याच्या एकनिष्ठेचं फळ म्हणून हरियाणातील गुरुग्रामपासून 28 किलोमीटर असलेले Pataudi हे गाव जहागीर म्हणून देण्यात आलं.
सैफ अली खान हा देखील त्यांचाच वारसदार. टायगर पतौडी यांच्या निधनानंतर Pataudi पॅलेस इमराना हॉटेल्सला लीजवर देण्यात आलं होतं. तिथे एक मोठं हॉटेल चालवलं जात होतं. सैफ अलीला हे पॅलेस आपल्याकडे हवं होतं. यासाठी हे हॉटेल चालवणाऱ्यांनी सैफ अलीकडे मोठी रक्कम मागितली. सैफ अलीनं बॉलिवूडमधून मिळालेली काही रक्कम त्यांना देऊन Pataudi पॅलेस पुन्हा त्याच्या कुटुंबाकडे परत घेतला. 10 एकरमध्ये पसरलेलं हे Pataudi पॅलेस पिक्चर किंवा जाहिरातीच्या शूटमध्ये दिसतं. याची आजची किंमत जवळपास 800 कोटी असल्याचं सांगितलं जातं. सैफ अलीनंतर याच्या मुलांनाही वेगवेगळ्या कारणांनी लाईमलाईटमध्ये राहणं जमलं. रीनासोबतच्या लग्नामुळे कपूर फॅमिलीसुद्धा सैफच्या फॅमिलीशी जोडली गेली. आता सैफवर झालेल्या हत्येनंतर सैफचं नेटवर्थ 1200 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याची चर्चा आहे. पैशापेक्षा किंवा चर्चेपेक्षाही सैफला महत्त्व मिळत गेलं त्याच्या इतिहासामुळं, त्याच्या Pataudi पॅलेसमुळं. असं संस्थान त्याचं वारसदार अफगाणिस्तानातून भारतात आलं. मुघल, मराठे आणि ब्रिटिश त्या त्या काळात सत्ताधाऱ्यांशी जुळून राहिले आणि बॉलिवूड ते क्रिकेट भारतातील या दोन्ही महत्त्वाच्या क्षेत्रात नाव मजबूत करण्यासाठीच.